बॅनर जे अधिकृत आहे आणि अनधिकृत आहे त्याच्यासाठी ऑब्व्हियसली अनधिकृतवर कारवाई आपली केली जाणार आहे. जर अनधिकृतवर कारवाई केली तरच अधिकृत बॅनर्स जास्ती लागतील आणि जे अधिकृत बॅनर्स KDMCला जो बिल हे टॅक्स मिळतो तो पण मिळून जाईल. म्हणून अनधिकृत बॅनरचा जो काही आहे ते कारवाई आपल्या महानगरपालिकेमार्फत केली जाईल. बरोबर, त्याच्यामध्ये शहराचं सौंदर्यीकरणवर परिणाम होतो, वाहन चालकांवर पण निगेटिव्ह परिणाम होतो, तर डेफिनेटली तो एक प्रायोरिटी.
नाही, kdmcचा रेव्हेन्यू पण मिस होतोय ना, ऑफिशियल येतील ना.
बरोबर. मला वाटते अजून कारवाई सुरूसुद्धा केलेली आहे आणि निश्चितपणे आणखीन आपण करू त्याला रॉबस्ट करू.
कारवाई पाहिजे तशी होत.
सुद्धा केलेला आहे. आज रोजी काही कॉर्डिनेशनचे विषय होते, काही पर्टिक्युलर प्रॉब्लेमॅटिक पॅचेस होते, है ना. मॅक्सिमम आपला फेज 5, फेज 4 टू फेज 7चं काम कंप्लीट झालं आहे. काही कारणांमुळे मधले काही पॅचेस राहिलेले आहेत. तिकडे पॅचेसच्या अनुषंगाने एक रिहॅबिलिटेशनचा मोठा विषय होता. ते रिहॅबिलिटेशनच्या विषयासाठी आपला GR आलेला आहे आज रोजी. ते GRच्या अनुषंगाने पात्र लाभार्थी करण्याचा आणि त्यांना लाभ देण्याची कारवाई चा पेपरवर्क आज रोजी आमच्याकडनं सुरू आहे. नक्कीच ते झाला आणि उर्वरित जे डिफरंट डिफरंट डिफिकल्टीज आहे त्या अनुषंगाने आम्ही प्लॅन केलेला आहे. We will try to complete it as soon as possible. महापालिकेची भूमिका आहे ती आपण TDR किंवा प्रोजेक्ट अफेक्टेडसाठी BSUPचा जो नियोजन केलेला आहे तो पण शासनाची मान्यताने आलेला आहे. आज रोजी आपल्याकडे अजून काही अपडेट नाही आहे. जसं भविष्यात डिस्कशन होईल त्याप्रमाणे will see. सगळ्यांकडनं एक खूप मोठी अपेक्षा होती की आपले जे फुटपाथ आहे तिकडे अतिक्रमण आहे किंवा ते लोकांना वॉकिंग करायला भेटत नाही आणि स्मार्ट सिटी म्हणून वॉकेबल सिटी हे एक महत्त्वाची संकल्पना असते आणि आपले जे फुटपाथ आहे ते सगळे लोकांसाठी ऑब्व्हियसली फ्री असले पाहिजे. आणि it is जसं आज ऊर्जा संवर्धन दिवस आहे, तर जसं आपण लोकांना जास्तीत जास्त चालायला संधी देऊ तेवढंच व्हेकलचा वापर कमी होईल आणि तेवढंच पॉल्युशन कमी होईल, तेवढे एनर्जीचा वापर कमी होईल. तर या संकल्पनाच्या माध्यमातून पर्टिक्युलरली आपल्याला वॉकेबल सिटी म्हणून करून देणं खूप गरजेचं आहे आणि तो पण एक खूप खूप प्राधान्याचा विषय राहणार आहे. आणि यासाठी नागरिकांची नक्कीच स्वच्छताला आपण प्राधान्य दिलेलं आहे. त्या अनुषंगाने वेगवेगळ्या ठिकाणी जे लोकं आहेत, जे कर्मचारी आहेत त्यांच्या मार्फत कारवाईला आपण सुरुवातसुद्धा केलेली आहे. याच्यामध्ये दोन भाग आहे. एक आपल्या कर्मचारीकडनं व्यवस्थित स्वच्छता झाली पाहिजे आणि लोकांनी पण स्वच्छताचे नियम पाळले पाहिजे आणि नाही पाळले तर जे ना पाळणारे आहे त्यांच्यावर कारवाईसुद्धा झाली पाहिजे. महानगरपालिका म्हणून आपली ही भूमिका आहे आणि या भूमिकाची अंमलबजावणी करण्यासाठी आपण काही मार्शलसुद्धा नेमलेले आहेत. अशी काही तक्रार असेल तर त्या अनुषंगाने आम्ही त्या ठिकाणी त्यांच्यावरसुद्धा कारवाई करू आणि we will ensure की असं काही कंप्लेंट्स येता कामा नये.
तरच तरीसुद्धा आपल्या लोकांकडनं पण अपेक्षा आहे की त्यांनी जास्तीत जास्त, म्हणजे स्वच्छता हे एक जो प्रश्न आहे तो सगळ्यांचा आहे, म्हणजे ॲज अ सोसायटी म्हणून आहे. जेव्हा अस्वच्छता पसरते तर कुठेतरी कचरा आपणच टाकतो म्हणून ती अस्वच्छता पसरते. डेफिनेटली कर्मचाऱ्यांकडनं ते साफ होणं गरजेचं आहे, पण ॲट the same time आपण पण एक नागरिक म्हणून जे आपलं सार्वजनिक ठिकाण आहे तिकडे कचरा टाकता कामा नये. तसंच जे आयुष्मान भारत आपली केंद्र शासनाची योजना आहे आणि त्या अंतर्गत आपण प्रत्येक कुटुंबाला एक 5 लाखापर्यंत हेल्थ एक्सपेंडिचरसाठी फ्री ऑफ कॉस्ट एम्पॅनल्ड हॉस्पिटलमध्ये ट्रीटमेंटची सुविधा उपलब्ध करून देतो आहे. या अंतर्गत आपल्या KDMC हद्दीत 10 हॉस्पिटल नोंदणीकृत आहे, ज्यांची आम्ही लिस्ट आपल्याला सगळ्यांना शेअर करतो. आज रोजी जी आपली विकसित भारत संकल्प यात्राचा अनुषंगाने जनजागृतीचा कार्यक्रम सुरू आहे, जो आपल्या महानगरपालिकामध्ये 15, 16, 17ला टप्पा 2मध्ये होणार आहे, त्यात आयुष्मान भारत कार्ड आणि इतर स्कीम्सचा जास्तीत जास्त सॅच्युरेशन करण्यासाठी आम्ही नियोजन केलेलं आहे. तर सगळे लाभार्थी ज्यांचा अजूनपर्यंत कार्ड नाही झालेला आहे किंवा त्यांना PM Svanidhi अंतर्गत लाभ घ्यायचा आहे, तर त्यांनी तिकडे येऊन त्या स्कीमचा लाभ घ्यावा आणि